नमस्कार मित्रांनो, आज 10 जून 2024 सोमवार. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. प्रामुख्याने पुणे, मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाला जोरदार पावसाचा अलर्ट दिलेला आहे. तर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात आज मध्यम तर काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असून नगर, नाशिक, जळगावात मुसळधार पावसाचा इशारा आहे. तिकडे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव आणि नांदेडसह परिसराला मध्यम तर काही ठिकाणी वादळी पावसाचा जोरदार इशारा असून पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही इशारा दिलेला असून विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, भंडारा या जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.